अकोल्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, ज्यामुळे संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा ऑटोचालकाने विनयभंग केल्याची संतापजनक घटना घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली असली तरी हा प्रकार पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये मोठी धास्ती निर्माण झाली आहे.
अकोल्यात गुन्हेगारीत वाढ होत असल्याचं चित्र आहे आणि पोलिसांचा धाक कमी झाल्याचं दिसत आहे. अकोल्यात नुकतीच एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जिथे एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा एका ऑटो चालकाने विनयभंग केलाय. हा नराधम ऑटो चालक मुलीसोबत लगट करण्याचा प्रयत्न करत असताना त्याने तिच्या हाताला आणि दंडाला चावा घेतला. मुलीने कसाबसा त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका केली. अकोल्यातील या प्रकारामुळे पालकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील परतवाडा येथील ही सोळा वर्षीय मुलगी NEET परीक्षेची तयारी करण्याकरिता अकोला शहरात भाड्याच्या खोलीत राहत होती. काल ती आपल्या गावावरनं अकोल्यात परत आली होती. शहराच्या बसस्थानकापासून ती आपल्या खोलीकडे ऑटो रिक्षाने जात असताना यात ऑटो रिक्षा चालकाने तिचा विनयभंग केलाय. त्याने तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्नही केला. नराधम ऑटो चालकाच्या तावडीतून सुटका करण्याचा प्रयत्न करत असतानाच त्याने मुलीच्या हाताला आणि दंडाला चावा घेतला. तरीही कशीबशी तिने स्वतःची सुटका करून पळ काढला. या संपूर्ण प्रकरणात अकोल्यातील सिव्हिल लाईन पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी ऑटो चालक जाफर खान सुभेदार खान याला अटक केली आहे. त्याच्यावर विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. या घटनेमुळे अकोल्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
मुलगी अल्पवयीन आहे, ट्युशन क्लास इथे एका कोचिंग क्लासेसमध्ये कोचिंग घेते. ती तिच्या आईवडिलांकडून गावाहून आली, बसस्टँडवर चार वाजता उतरली आहे आणि उतरल्यानंतर पाऊस खूप असल्यामुळे तिने रिक्षा शोधल्यानंतर एका रिक्षावाल्याला त्या त्या रिक्षात बसली ती विचारून आणि रिक्षावाला जो यातलेला आरोपी रिक्षावाला आहे त्यांनी ती पहिले सरळ रिक्षा नेली आहे. नंतर तिचं म्हणणं आहे की असं निर्जन जिथे पाऊसही भरपूर होता, लोकं कोणी नव्हते, तिथे नेली आणि तिचा हात ताणून किंवा मिसबिहेव करून विनयभंग वगैरे केला. तिने घाबरून रिक्षामधून खाली उतरली ती जोरात आणि नंतर ती रस्त्याने थोडी चालत येऊन दुसरी रिक्षा पकडून ती तिच्या क्लासेसकडे म्हणजे तिच्या राहण्याच्या ठिकाणाकडे गेली आणि त्याच्यानंतर तिच्या ज्या बरोबरीच्या सहकाऱ्यासोबत पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनला आल्यानंतर विदिन एका घंट्यात सी सी टी व्ही वगैरे फुटेज करून आम्ही आरोपीचा शोध लावला आणि एक दीड घंट्यातच आम्ही मुलीचा जो असा त्रास देणारा जो रिक्षावाला आहे त्याला ताब्यात घेतलं आहे, रात्री अटक केलं आहे आणि याचा तपास सुरू आहे सध्या.
मॅम, त्याच्यात काही ॲटो काही ताब्यात घेतलेला आहे का?
याच्यात आरोपी ॲटोसहितच आम्ही ताब्यात घेतला आहे आणि रात्री त्याला अटक केली आहे. आता पुढील तपास सुरू आहे आमचा.
अकोल्यातील ही घटना अत्यंत निंदनीय आहे. अल्पवयीन मुलीसोबत असे प्रकार वाढत असतील तर पालक म्हणून आपण आपल्या मुलांना सुरक्षित कसं ठेवायचं हा प्रश्न निर्माण होतो. पोलिसांनी अशा प्रकरणांमध्ये कठोर कारवाई करून गुन्हेगारांना जबर बसायला हवी, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल. या घटनेवर आमचं लक्ष असेल तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.